काय म्हणते जानकीराम, सोयाबीन केलं का नाही सुरू? केलं राजा सुरू, पण काय पाणी सुचू नाही देऊन राहिला ना हो. पाणी नाही सुचू देऊन राहिला, लईच खेळ लावला आणि पाणी नाही हा, काय करावं ते. रोजच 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 येते राजा दुपारचं पाणी. बारा वाजले का नाही तर पाणी ठेवायला आहे, बारा वाजले का नाही तर पाणी ठेवायला आहे. काय करावं, काही सुचून नाही राहिलं पाण्या पाण्यानं बी. हो ना, आता उघडायला पाहिजे बा पाणी, उघडायला पाहिजे पाणी आता. लय झालंय. पयान पाऊस होते म्हणते भया, पण प- पयापासून तर पाऊस वाढला राजा आपल्या इकडे. हो ना राजा, पाण्या पाणी काही सुचू नाही येऊन येऊन राहिला ना. नाही तर काय रे, लय झालं पाणी. आता पहा बरं, वावरात बाया घेऊन जा तर दुपारीच पाणी येते, बारा वाजताच पाणी येऊन राहिलं. आणि कसं सोंगणं होईल सोयाबीन आणि काय करावं? हा, ते मजुऱ्या पण अंगावर बसून राहिल्या आता. हो ना राजा, शेतकऱ्याच्या मागे लयच आहे पाणी पाऊस आणि भाव नाही आणि हे ते काय होते, लयच आहे ना. हो ना, पहिलेच ते येलो व्हायरस का काय होय ते, सोयाबीन आधीच पिवळे झाले तर शेंगा पकल्या नाही, आधीच वाळल्या, ते झालं. बिमाऱ्या तर लय झाल्या रे, लय झाल्या बिमाऱ्या सोयाबीनवर. किती फवारे करावं काय करावं काही समजत नाही. खर्च सारा वाढून राहिला सोयाबीनचा आणि भाव पाहिला तर काहीच नाही. हो ना राजा, भाव पाहिला तर काही नाही ना, काहीच नाही भाव. हिंग तर ते काय निर्बंध उठवला म्हणते निर्यातीवरला, आणि जरासा भाव वाढल तर वाढेच किती भाव असे. काय ते भाव वाढे रे, काय नाही वाढे भाव ते. एवढे शंभर आणि दीडशे आणि दोनशे का भाव वाढे म्हणते का? आता जराशी उघाड दिली पाहिजे बा पाण्यानं, जराशी उघाड दिली पाहिजे. काही ना काही उघाड असल्याशिवाय ते जमत नाही. ते सोयाबीन सुरू नाही करा वाटत माणसाने उघाड असल्याशिवाय. हो ना राजा, सोयाबीनची जातही बी सुरू आहे. जरासं ओलं झालं की भातच फुगते आणि भातच कुंबीर येते त्याले, भातच खराब होते, रंग बदलते. हा नाही तर काय, उघडल आता, उघडल का लागूनच राहणार आहे का असं? हो ना, का उघडते का जुना का सोयाबीन खराब करून टाकते ते मग उघडते. आणखीन एक दोन दिवस आहे म्हणे बा ते कोण होते, पंजाब डख होय का कोण होते ते म्हणे, ते एक दोन दिवस पाणी आहे म्हणून. काय होते ते त्याचं तर खरंच होते. खरं होते म्हणजे ते जसं अंदाज येते तसं सांगते ते. नाही नाही, खरं होतेच, त्यांनी सांगितलेलं खरंच होते ते तरी बरोबर आहे. जरासं कास्तकार माणूस सावध राहते, मग कवा येते काय येते पाणी समजते कास्तकाराले. हो ना हो ना, बरोबर आहे ते. बरं जाऊ दे, येतो मी वावरातून, वावराकडे चाललो होतो, पाहतो जरा असं चक्कर मारून. हो, ये ना ये ना, ये वावरातून ये.